कॉम्पो अॅडविक्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड भालगाव येथील कंपनीतील कामगारांनी आपल्या मागण्यांसाठी संप सुरू केलेला आहे. हा संप मुख्यतः वेतनवाढ, कामकाजी अटी आणि कंपनीच्या धोरणांमध्ये सुधारणा करण्याच्या मागणीसाठी सुरू करण्यात आला आहे. कॉम्पो अॅडविक्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत छत्रपती संभाजीनगर मजदूर युनियन संलग्न सीटूची संघटना आहे. या कंपनीत 44 परमनंट कामगार आहेत. मागील 8 महिन्यांपासून कंपनी व्यवस्थापन व संघटनेमध्ये मागणी पत्रावर बोलणी चालू होती, पण कंपनी व्यवस्थापन पहिल्या मीटिंगपासून कामगारांच्या पगारवाढीबाबत नकारात्मक होते. कंपनीला मागणीपत्र दिल्यापासून कंपनी ही तोट्यात आहे असा सूर व्यवस्थापनाने लावून धरलेला होता. तरीही तेथील कामगारांनी व कामगारांच्या कमिटीने व्यवस्थापनासोबत पॉझिटिव्ह चर्चा करत राहिले.
मागील करार हा 31 जुलै 2024 रोजी संपन्न झालेला असून पुढील पगारवाढीची मागणीपत्र हे आम्ही 1 ऑगस्ट 2024पासून दिलेलं आहे. तरी या संदर्भात कंपनी व प्रशासन याची कोणत्याही प्रकारची दखल घेत नसून त्यामुळं आम्ही संपाची नोटीस देऊन 18/2 या दिवसापासून आम्ही संपास बसलेलो असून आज रोजी 24 दिवस झाले तरी प्रशासन व कंपनी याकडे लक्ष देत नाही.
दिवसापासून आमचा हा बेमुदत संप चालू कॉम्पो अॅडविक्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड भालगाव इथे सुरू असून आज तगत मॅनेजमेंटने आमच्यासोबत चर्चेस तयारी दर्शवली नसून प्रशासनाने व कंपनीने याबाबतीत काही सकारात्मक निर्णय घ्यावा व आमच्यासाठी चर्चा करण्यास तयार व्हावे व आम्हाला योग्य तो न्याय मिळून प्रशासनाने व कंपनीने योग्य तो न्याय मिळवून द्यावा ही विनंती.
आम्ही सर्व कामगार कॉम्पो अॅडविक्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड भालगाव छत्रपती संभाजीनगर इथं सर्व कामगार कायमस्वरूपी असून आम्ही मागील 24 दिवसापासून या ठिकाणी संपावर बेमुदत संपावर बसलेलो आहोत. आमच्या काय पगारवाढी संदर्भात ज्या काही मागण्या आहेत त्या MCM चॅनलमार्फत आणि आपल्या पत्रकार बंधूमार्फत या पूर्ण व्हाव्यात ही आम्ही तुमच्याकडनं अपेक्षा करतो. मग कंपनी मॅनेजमेंट आम्हाला आमच्या पगार वाढीसाठी आमच्यासोबत चर्चा करण्यासाठी पुढाकार आणि कोणत्याही प्रकारची सकारात्मक भूमिका दर्शवित नसल्या कारणानं आम्ही आपल्या MCM चॅनलला आणि तुमच्या पत्रकार बंधूंना विनंती करतो की आपण याच्यामध्ये मध्यस्थी करून कंपनीला या सर्व कामगारांची व्यथा समजून सांगावी. आज घरामध्ये दोघं मुलं, नवरा बायको आणि ह्या 19,000च्या पगारामध्ये कसं धकणार आहे, आपणच यांना विचारपूस करावी. आम्ही मागील 24 दिवसापासून या ठिकाणी बसलेलो आहे. आमची व्यथा आम्हालाच माहिती आहे, आम्ही इथं कशासाठी बसलो कशासाठी नाही. आम्ही इथं उन्हा तानामध्ये इथं धुळीमध्ये इथं बसून हे संप पुकारलेला आहे. आम्ही आपणास एवढीच विनंती करतो की आपण याच्यामध्ये आपल्या मीडियामार्फत आपण सर्वांना विनंती करतो की आम्ही आमची जी व्यथा आहे आपण या मॅनेजमेंटला सांगावी, एवढीच विनंती करतो.
गेले 6 ते 7 वर्षापासून या कंपनीमध्ये मी कार्यरत आहे, तरी मला 9 ते 10 हजार फक्त पगार आहे व एक दोन मुलं, बायको, परिवार, सगळं दवाखाना खर्च, रूम भाडं, या पगारामध्ये कसं? याकडे प्रशासन व MCN मॅनेजमेंटने लक्ष घालायची नम्र विनंती.